हाय फ्रेंड, नमस्कार. बघा मी आज आले बघा गवताला पोरांना झोपून. बघा दिसते का मी द्राक्षीच्या बागेत आले बघा. इथं बघा गवत गवत काढायला आणले. हे कुठं इळा कुठं ठेवला रे बाबा? करवत इळा घेऊन आले आज गवताला. पोरांना झोपवले, म्हणलं गवत काढून आणावं. पण तुम्हाला पण म्हणलं एक गोष्ट शेअर करावी की माझा वारलेला मुलगा होता ना, त्यानं बघा साडेपाचच्या एस टीने यायचा एस टी ना. आणि मग मी ह्या बागेतलं तेव्हा तेव्हा छोटीशी होती बाग, तेव्हा ही बाग तेव्हा छोटी होती. मग मी काय करणार, गवत काढून ठेवणार. मला माहिती आहे आमच्या दारातनं साडेपाचची एस टी जाते ना, मग मला माहिती असायची की बाबा आता ही साडेपाचच्या एस टीने येते ती म्हणून. आणि त्याला गाडी येत होती असल्यामुळे त्यानं गाडीवर गवत घेऊन जायचा. त्यावेळेस तुम्हाला म्हणलं नाही का मी, आमच्यात गुरं पण होती, शेळ्या पण होत्या. त्यानं मेल्यानंतर मग परत आम्ही उदास झालो ना, एकुलता एक मुलगा वारला तर काय करायचा ठेवून कशाला म्हणून. मग आम्ही सगळं पाकच विकलं, काहीच ठेवलं नाही, फक्त गिरगाई तेवढी ठेवली. ती बी तिनं त्या त्यांना होता त्यावेळेसच येली होती. ती बारक वासरू त्याच्या त्याच्या गळ्यात फोटो ती काढलेत बघा त्यांना भरपूर. मी तुम्हाला एखाद्या दिवशी पाठवेन, मी दाखवेन मी. त्याचा त्याचा लय लाड करायचा त्यांना. त्याच्या गळ्यात ती त्यांना ती पण वासरू त्याच्या गळ्यात असं मान टाकून ती फोटो काढू द्यायचा, पोज द्यायचा. त्याच्या लय अशा आठवणी येते, भरपूर आठवण येते त्याच्या. आणि मग त्यांनी साडेपाच एस टीने येते ती म्हणून मी इथं गवत काढून ठेवणार. त्यांना त्यांना मी घरी नाही दिसले की त्याला कळणार की बाबा आई गवताला गेली आहे म्हणून. आणि मग त्यांना गाडी घेऊन इथंच येणार, लावणार इथं आणि मग किक वाजवणार, लांबनच किक वाजवणार. म्हणजे मी कुठल्या लाईनीत आहे त्याला काय कळणार ना. लय मोठी बाग आहे, एक चार पाच एकर बाग आहे इथं. आणि मग त्याला कळणारच नाही की मी कुठल्या लाईनीत आहे म्हणून. त्यानं किक वाजवली की मी काय करणार, बाहेर जाणार. मग त्याला म्हणणार की बाप्पू इकडे ये तू, मी इथं आहे तिथं आहे असं सांगणार ना मी त्याला. बघा असं कुठं जाईल तिथं मला त्याच्या आठवणी आहे त्या, कुठं जाईल तिथं मला त्याच्या आठवणीच आहेत त्या. कुठं असं मी नाही गेले आणि त्याची आठवण आली नाही असं होतच नाही मला त्याचं कधी. मी असं काय केलं ना मी त्याच्या आठवणी विसरू शकत नाही. काय करू असं वाटतं की मी त्याच्या डोक्यातनं विचार काढेन की काय की काय. पण किती बी प्रयत्न केला ना, सगळे सांगतात मला की तुम्ही डोक्यातनं विचार काढा, विचार काढा, विचार, पण जात नाही हो, जातच नाही कसलं ते. कुठं जाईल तिथं त्याचं म्हणजे त्यांना कुठं जाईल तिथं माझ्या संगच आलेलं आहे ना, कुठं जाईल तिथं माझ्या त्यांना संगच आलेलं आहे. आणि कुठं बी जाऊ दे आम्ही दोघं गाडीवर, त्याला गाडी येत असल्यामुळं त्याच्याच गाडीवर मी कुठं पण जाणार. गवताला म्हणा, सरपण आणायला म्हणा, किंवा ती तुम्हाला त्या दिवशी मी दाखवलं बघा, कालचा व्हिडिओ टाकला आहे बघा मी, पोरांना आम्ही रानात घेऊन गेलेलं, तिथं जायचं म्हणा.
आणि <clears throat> असंच नेणार मला, इतकं ताणीत नेणार ना गाडीवर, मला वा भीती वाटायची. बापू किती गाडी ताणतो, मला लय भीती वाटते बाबा न तुझ्या गाडीवर बसायची, तू अजून बारका. त्याचं पाय पण टेकत नसायचं, तरी पण त्यांना गाडी पळवायचं. इथली सगळी लोकं म्हणायचे त्याला तुम्ही कशाला गाडी देता हो, त्याचा अजून पायसुद्धा टेकत नाही, तर तुम्ही त्याला किती काम लावता हो. पण मुलांना बी काम तर लावावंच लागतं ना हो. लहानपणापासून असं खेडेगावात सगळ्यांची समज असते की लहानपणापासून शरीराला वळण असावं कामाचं म्हणून. आणि त्यात एकुलता एक होता आम्हाला, दुसरं काय त्यानं मोठा असल्यामुळं आम्ही त्याला सगळी कामं सांगायचो ना. काय जरी झालं तर त्याला सांगायचो आम्ही सगळ्या गोष्टी. तुम्हाला कुणाला विश्वाससुद्धा बसणार नाही. त्यानं किराणा बाजारसुद्धा त्यानं स्वतःहून मी न चिठ्ठी देता सगळं घेऊन येत होता, सगळ्या गोष्टी. मग इतकं समजूतदार होता तो, आणि असं अचानक गेल्यामुळं लई दुःख झालं ना आम्हाला. काय करणार सांगा. आणि मी त्याच्या आठवणी असं व्हिडिओला टाकणारच आहे मी. आता मला जुळी बाळ आहेत दोन, कारण माणसाचा काय क्षणाचा भरोसा नाही आहे, माणूस कधी जाईल काय सांगता येत नाही. मग त्यांना पण व्हिडिओमार्फत तरी कळेन की बाबा आपला भाऊ कसा होता, काय होता, बरोबर का. म्हणून मी व्हिडिओ टाकायला लागले त्याचे. नाहीतर माझा विचारसुद्धा नव्हता की त्याच्या मरणाचा व्हिडिओ मी चॅनलवर टाकावं करावं म्हणून. मग माझ्या अचानकच लक्षात आलं की बाबांनो असं माणसाची काही गॅरंटी नाही, मग आपल्या ह्या बारक्या बाळांना आपला भाऊ कसा होता, काय होता, काय कळणार आहे. म्हणून मी त्याच्या आता पूर्ण त्याची हिस्ट्री, त्यांना काय करत होता, कसा राहत होता, ते सगळे हिस्ट्री मी यूट्यूबवर टाकणार आहे एक एक व्हिडिओ करून. कारण यूट्यूबला सेफ राहतील ना ते, माझा आवाज म्हणा, माझा माझा आपला भाऊ कसा होता हे तर त्यांना ऐकायला कळेल की मोठं झाल्यानंतर, बरोबर का. आता काय त्यांनी दीड वर्षाचेच आहेत. चला तर मग बाय. त्याच्या आठवणी काढल्यानं मला लय त्रास होतो. आता गवत काढायला आले एक तर त्याच्या टेन्शनमध्ये अजून, मग मला लय त्रास होतो. मग परत कशात कामात मन लागत नाही, काय नाही. आणि असंच होतं, कुठं जाईल तिथं त्याची आठवण येते त्या, आणि मग डिप्रेशनमध्ये आता दिवस असाच जातो मग परत. बघा कुठल्या पण आईवडिलांचा एकुलता एक मुलगा गेला ना, त्यांची अवस्था अशीच होत असेल.